नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? तर फुलगोबी मुलांना आवडत नाही आणि बटाटा मुलांना फार आवडतं, तर दोन्ही मिक्स करून ही भाजी बनवणार आहे. तर खूप छान होते आणि डब्याला मुलाला देऊ शकतात आणि खूप आवडीने सुद्धा खातात मुलं. तर 2 बटाटे आणि फुलगोबी घ्यायची आहे. तर चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला याच्यात तेल टाकायचं आहे, त्यानंतर जिरे मोहरी, लसूण अद्रकची पेस्ट, कढीपत्ता आणि थोडंसं टोमॅटो छान ह्याला फ्राय अगोदर करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे, किंग मसाला, घरकुल मसाला, थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं हळद. तुम्हाला जसं पाहिजे तसं लाल तिखट तुम्ही टाकू शकता. त्यानंतर बटाटा आणि फ्लावर आहे जे मी ह्याला थोडंसं उकडून घेतलं, हे आपल्याला त्यामध्ये टाकायचं आणि छान असं हलवून घ्यायचं. ह्याला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण नॉर्मली असं वाफवून घेतलं, त्यामुळे याला वेळ नाही लागत. थोडीशी कोथिंबीर, थोडीशी दालचिनी, चवीनुसार मीठ. खूप छान असा सुगंध येत आहे. मुलांच्या डब्याला वगैरे द्यायला एकदम छान रेसिपी आहे. त्यानंतर थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे, थोडंसंच पाणी टाकायचं कारण आपल्याला डब्याला भाजी द्यायची आहे, त्यामुळे.
मस्त भाजी झाली, खूप छान असा वास येतो याचा. थोडीशी कोथिंबीर आणि थोडासा मसाला यावरून टाकू शकता. आपली भाजी तयार आहे. तर एक वेळेस नक्की ट्राय करा. तर माझी रेसिपी कशी वाटली तुम्हाला? आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.